Aawaz Maharashtracha.
Bhiwandi Lok Sabha मतदारसंघात केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटलांचा दारुण पराभव करणारे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा सध्या सोशल मीडियावर फॉर्मात आहेत. त्यामुळे भिवंडीच्या राजकारणात राजकीय समीकरण नेहमी जुळलेले दिसले. रिक्षाचालक, रेमंड कंपनीतील कामगार ते राज्याच्या राजकारणातून बाळ्यामामा नुकतीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून ते खासदारकीची निवडणूक जिंकून आले. आई एकविरा देवीच्या आशीर्वादाने आगरी समाजाचे बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांची लोणावळा कार्ला लेणी येथील श्री आई एकविरा देवी देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तपदी निवड झाली. अशा दानशूर आणि समाजसेवी व्यक्तिमत्वाच्या बाळ्यामामांचा रविवारी 7 जुलै रोजी नवी मुंबईतील करावे गावात स्वागत सोहळ्यानिमित्त वंदन अभिनंदन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबईतील करावे गावातील ग्रामस्थ श्रीमती शोभा अभिमन्यू तांडेल, मयूर अभिमन्यू तांडेल, आशिष अभिमन्यू तांडेल, सौ ज्योती नितीन पाटील यांच्यासह तांडेल आणि पाटील कुटुंबियांच्या वतीने खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामांचा अनोखा सन्मान सोहळा साजरा करण्यात आला. करावे गावातील तांडेल परिवारात माझी बहीण दिली असल्याने तिचा भाऊ किंवा जनता जनार्दनांचा मामा म्हणून माझा सन्मान केला जातोय, यात मी भारावून गेलो आहे. बाळ्यामामांनी त्यांच्या आयुष्यातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. उपस्थित तरुणाई तसेच महिलांसह मामांच्या आवडीच्या आगरी कोळी गाण्यावर ठेका धरत आगरी कोळी पारंपरिक नृत्याचा आविष्कार सादर केला. खासदार बाळ्यामामांचा सन्मान सोहळ्यासाठी बेलापूर पट्टीच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तांडेल आणि पाटील परिवारासह घणसोली गावातील पार्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज मडवी तसेच राजू मडवी आदींनी बाळ्यामामांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला.
त्याला राजकारणाचा छंद पाहिजे, समाजसेवेत पुढारी धंद पाहिजे. भिवंडीच्या जनतेला बाल्या मामासारखा एक खासदार पाहिजे. अरे भिवंडी शहरात नावाचं त्याच्या चालतंय बोलबाला. अरे भिवंडी शहरात नावाचं त्याच्या चालतंय बोलबाला. कोणाला? अरे बाल्या मामा, बाल्या मामा, बाल्या मामा.
बाल्या मामांचा.
आज या खराब गावात तांडेल कुटुंबामध्ये माझी मोठी बहीण दिलेली आहे, या कुटुंबाची सून आहे <clears throat> आणि एक मेवणा म्हणा, मामा म्हणा, या नात्याने आज तांडेल कुटुंबियांनी इथं माझा जो सत्कार सोहळा ठेवला, खरोखरच खूप आनंद वाटला. <clears throat> कारण आज बहिणीच्याकडे मी आलो आहे आणि एवढ्या मोठ्या उत्साहात संपूर्ण कुटुंबियाच्या वतीनं माझं जे अभिनंदन केलं जातं ते संपूर्ण कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. बघा, आता खासदार पदाची जी निवडणूक झाली, निवडून देखील आलेलो आहे. आमच्या भिवंडी लोकसभेत खूप प्रश्न आहेत, कारण गेल्या 10-15 वर्षात कुठल्याही प्रकारचे प्रश्न सुटले नाहीत. मग रेल्वेचे असतील, मग ते आरोग्याचे विषय असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, रस्त्यांचे विषय असतील, पाण्याचा विषय असतील, म्हणजे अगणित असे विषय आमच्याकडे प्रलंबित आहे की 15 वर्ष कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. सगळ्यात मोठं आव्हान तेच आहे आणि मी म्हणून सगळ्या नागरिकांना आव्हान देखील केलेलं आहे की आपण सगळे मिळून एकत्रितरित्या हे सगळं काम करू आणि सगळे जेव्हा एकत्रितरित्या काम करू तेव्हा या सगळ्या गोष्टी शक्य आहे. आणि माझा विश्वास आहे की येत्या 5 वर्षात त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या सहकार्याने मी करून दाखवेन. काल एकविरा मातेच्या ट्रस्टीपदी, विश्वस्तपदी माझी नेमणूक झाली. सर्वप्रथम तर मी सगळे जे ट्रस्टी आहे 7 लोक त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतोय. आमचे आमदार सुनील अण्णा शेळके यांचे खास आभार व्यक्त करतोय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, 1 वर्षापासून हा विषय प्रलंबित होता. 18 जुलै 2023ला मी फॉर्म भरला होता, तेव्हापासून प्रलंबित होता. आणि त्यावेळेस सुनील अण्णा शेळके यांना फोन केला होता, आमचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब यांनी फोन केला होता, त्यांनी त्या ट्रस्टी पदावर माझी नेमणूक व्हावी अशा प्रकारचं फोन करून सुनील अण्णांच्या कानावरती गोष्ट टाकली होती आणि अण्णांनी देखील दिलेला शब्द हा पाळला. त्यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतोय आणि सगळ्या ट्रस्टींचे आणि सगळ्यांचे.
आम्हाला एक अभिमानास्पद बाब आहे की आमचे मामा खासदार होऊन निवडून आले आणि केंद्रीय मंत्री सारख्या कपिल पाटलांना बलाढ्य असं त्यांचं नेतृत्व भिवंडीमध्ये होतं, त्या बलाढ्य असं नेतृत्वाला आम्ही मात दिली, मामांनी मात दिली आणि खरोखरच जनतेने हा दाखवलेला संपूर्ण विश्वास हा खरोखरच मामांना संपूर्ण लाभलेला आहे आणि आम्ही याच्यातून भरपूरच मताधिकाने आम्ही निवडून आलेलो आहोत. आणि आता याच्या आणि कालच मामांची एकविरा आईच्या ट्रस्टची व वर्चस्व सदस्यपदी निवड झालेली आहे आणि खरोखरच काही क्षणातच, काही पुढच्या दिवसातच मामांची एक अध्यक्षपदी वर्णी लागेल आणि आमच्या पूर्ण कुटुंबासाठी, आमच्या पूर्ण गावासाठी, हा एक नवी मुंबईसाठी पण बोला, हा एक आनंदाचा क्षण होता. म्हणजे मामा कधी येतील ॲक्च्युअली, त्याच्यामुळे आज मामा आले आणि संपूर्ण आमचं गाव आणि संपूर्ण नवी मुंबई शहर हे अतिशय आनंदमय झालेलं आहे.
गावातून ओंकार तांडेल बोलतोय. तर बाळ्यामामा जे निवडून आलेले आहेत त्याचा अक्षरशः आम्हाला खूप अभिमानास्पद अशी गोष्ट आहे, कारण त्यांनी एवढ्या केंद्रीय मंत्र्याला मात देऊन शरद पवार साहेबांचा त्यांनी मान राखून मताधिक्यानं त्यांचा विजय झाल्यामुळे आणि ते खासदार झाल्यामुळे आम्हा सामान्य जनतेला खूपच आनंद वाटत आहे आणि ते भविष्यात आणखीन चांगले काम करून आम्हा गोरगरिबांना काहीतरी चांगल्या सोयी सुविधा देतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, करावेगाव, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.